काय डब्यांची साखळी शेपटीपर्यंत.
ते असं का फुगतोय तो हवा भरल्यावानी?
चिडलेला आहे ना त्यो.
लय विषारी आहे का म्हणलं, माणूस ज- जगत नाही, पाच मिनिटात जातो वरी.
नाही, पाच मिनिटात कोणताच साप चावल्या माणूस जात नाही.
कुठं बसला?
घाबरून जाऊ शकतो. तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. या ठिकाणी साप निघलाय. चिल्लर पार्टी वाढ कुठे ताई? ताई कुठे साप? आतमध्ये शिरले.
त्याचा आवाज बंद केला त्याने.
आवाज बंद केला. आवाज करत होता का कुठं?
आवा- ह्या फरशीच्या त्या कोपऱ्यात होता.
तिथं तर दादा होल आहे ना.
हा, तिथं होता.
हा.
वर होता, वरून तिथले तिथंच फिरत होते.
मग पाठीमागे लक्ष ठेवलंय का? कारण तिथून पाठी अहो आता नाही ना दादा, आधी लक्ष ठेवलंय का?
पाठीमाग हाय, आम्ही लक्ष होतो पाठीमाग.
आता तो त्या होलमधून गेला असेल पाठीमागच्या.
नाही नाही होता तो आतापर्यंत होता ना.
मित्रांनो, फक्त आवाज ऐका, साप तुम्हाला दिसणार नाही, पण सापाचा आवाज मात्र ऐकू येईल. हे बघा, हा सापाचा आवाज आहे. त्या फरशांमध्ये साप येतो बसलेला. हे बघा आवाज फक्त. आता साप दाखवते की हा कोणत्या सापाचा आवाज आहे, हा तुम्हाला दाखवते.
लय विषारी आहे का म्हणलं, माणूस ज- जगत नाही, पाच मिनिटात जातो वरी.
नाही, पाच मिनिटात कोणताच साप चावल्या माणूस जात नाही.
कुठं बसला?
घाबरून जाऊ शकतो.
इथे ना?
इथे आवाज येतोय बघा.
ते त्यांनी नेलं का त्यांच्या हातातलं?
ते राहू दे, आम्हाला नाही लागत ते.
नाही का?
आम्ही नेमकं जेवायला गेलो होतो बाहेर, तसं झालंय.
ही पण काठी, हिचा आधार घेऊ शकता काढायला.
नाही, तो आहे ना तिकडं बसलेला.
ड्रम नाही का?
मीच आणलाय तो त्याला हे करण्यासाठी, त्याला टाकायचं.
हो, हे काय इथं बसलाय.
छोटा आहे तो खूप.
छोटा आहे.
हम्म. इथे छेड आहे आता.
जेवढा छोटा तेवढा डेंजर. अगं आई, तू बाहेर आल्यावर व्हिडिओ काढ, तुला दिसेल साप.
खाली जायलाच बघतोय तो. दिसतोय तिकडून. थांबा.
दादा सोडा.
काय करू?
सोडा सोडा.
सोडू का?
हा.
सोडलं बरं का?
हा, सोडा.
काच सोडतोय तो.
सोडा लवकर.
सोडलं सोडलं.
ओके.
हा कशी क्वालिटी चिडून काच सोडतोय मोठ.
हो ना. का ते अंगावर?
तिकडे ये.
चल.
जाऊ शकते ना मी?
हे येस, हे बघ कात आहे बघ त्याच्या अंगावर,
ओ नो.
का ते का
अंगावर कात आहे.
कात आहे, कात काढायला आलाय तो, घुसलाय अडचणीत.
तिकडे तिकडे घ्या, तिकडे घ्या ना तिकडे.
हा, तू होती ना पहिली डिस्कवरी मॅन. पहिली सगळे किडे मकोडे असे पकडायचे हातामध्ये,
होय.
पण आता नाही पकडत.
आवाज डेंजर आहे, जेवढं छोटा तेवढा जास्त रागिष्ट साप. काय करीत आहे? हे बघ साप बघायचं का आता? बघ बघ,
उडी नाही मारणार किंवा
नाही मारणार.
अजगर नाही.
अजगर आहे कोणता आहे?
गोनस आहे. आजगराची काय भीती नाही रे, आजगर गिळतो फक्त.
अजगर कोण म्हणत होत?
बघितलं नाही काय नाही, आज घरी.
अजगर नाही, अजगर असा एवढा आवाज नाही देत.
आवाज देत नाही.
नाही नाही नाही, ते लागलेलं नाही, ते अंगावरची कात निघलेली. ती जागा जी आहे ना तिथं ती कात निघलेली अंगावरची.
बाबा फोटो काढा की.
कृष्णाली इकडे तुला दाखवतो ये.
बघा बघा बघा, आताच बघून घ्या काय बघायचं.
काय नाही करत.
कोण आहे आता मॅडम?
विषारी फक्त मोजके तीन चार आहेत ना.
आम्हाला वाटलं एवढा मोठा साप आहे.
बघ
ते तू आवाज आवाज ऐकून तुम्हाला असं वाटलं लय मोठा आहे, पण ते छोट्या सापाचाच आवाज एवढा आहे, मग विचार करा मोठ्या सापाचा आवाज केवढा असेल.
हं? मोठा आहे हा.
हे आम्हाला काय म्हणजे असं वाटतं टायरची हवा चालली, टायरची हवा चालली, टायरची हवा चालली. नाही तर आम्ही म्हणू गॅस चालली होतोय, होतोय का नाही ते?
नाही हा
तो गुतला होता बोचक्यामध्ये, निघून गेला तो.
हा
कसलं डेंजर आहे.
हा
पण मांजरी होत्या एक दोन, त्या मांजरी काय करायच्या बघत बसल्या.
हा
आमची ना जी भावली आहे ना ती सगळ्यात डेंजर आहे.
काय नाव आहे?
भावली आणि पावती ज्या मांजरी होत्या ना.
चला आवाज ऐकून सगळ्यांना असं वाटलं की टायरची कुठून हवा चालली, कोणाला वाटलं गॅस लिकेज होतोय आणि कोणाला वाटत असेल कुठं कुठं कुकरची शिट्टी वाजती बाबा.
चला आता.
तर हा घोणस सापाचा आवाज मित्रांनो मी तुम्हाला आधी पण दाखवला.
चिडलेला आहे तो, आता चिडलेला आहे.
इंग्लिशमध्ये रसल वायपर. हा जो साप आहे हा भारतातील जे पण विषारी साप आहेत त्या विषारी सापांपैकी एक असा अतिविषारी साप आहे घोणस. काही भागामध्ये परड, काही भागामध्ये परूड, आग्याफूक, कांबळ्या.
हा असं म्हणते गोनच म्हणतात ह्याला ना.
तुमच्याकडे काय म्हणतात मावशी? घोणसच म्हणतात ना. परड नाव ऐकलंय का? नाही ना, ऐकलंय ना.
ऐकलं की हा परत हा ते
उडून चावतं म्हणतात. उडून म्हणजे आता हा अशा पद्धतीने बसलाय ना, हा आवाज करून आपल्याला सांगतो की जवळ येऊ नका, तुम्ही माझ्या जवळ येताल तर मी तुम्हाला चावेल.
हा हा हे असं सांगतोय.
आणि तो चावताना काय करतो, असा गोल बसलेला आहे ना, तर जवळ कोणी गेलं की असं सेकंदात असं जम्प करून रिटर्न येतो उडून, म्हणजे असं हवेत उडून नाही चावत, जागच्या जागी एक जंप करून चावतो.
हा पण ते
विषारी आहे. असं पुन्हा आवाज आला तर समजून जा घोणस साप आहे, नाही तर पुन्हा समजताना कोणता टायर पंक्चर झालाय.
हा नाही.
<laughs> चला पॅक करू. ओळखायचं कसं सांगते हो का,
आमच्या
साबा इकडून क्लोजअप दे ना जरा, युट्यूबला बघायला भेटेल आपल्याला.
अंगावर पूर्ण काळ्या पट्ट्यांची साखळी जवळून बघा, तुम्हाला ओळखता आला पाहिजे नेक्स्ट टाइम हा साप. त्रिकोणी आकाराचं तोंड, त्याचं मुंडकं
आणि त्याचा मुंडकं
युट्यूबला साबाई.
त्रिकोणी आकाराचं आणि पूर्ण अंगावर काळ्या धब्यांची साखळी,
अरे इकडं स्माइल प्लीज.
फसक्यात कर दे.
अयो ते बरं, ते असं का फुगतोय त्यो हवा
काळ्या धब्यांची साखळी शेपटीपर्यंत आहे.
आहे का मग?
तो चिडलेला आहे ना त्यो,
भरल्यावानी?
मग तो एक आवाज करतोय, म्हणजे असं श्वास घेतोय आणि
हवा भरत नाही, आवाज सोडतोय तो.
हा सोडतो.
त्या हवा भरल्यावानी फुगतोय त्यो.
सोडतोय, श्वास घेतोय सोडतोय, तो आवाज करण्यासाठी फुगतोय.
लाकडं तिकडं लोकांच्या
चला कसं करतोय का तिथे,
नाही तर कुठेतरी जंगलात सोडून देणार.
कसं करतोय मोठ्याने सांग ना.
मी बघितली गाडी तिथं थांबली मला वाटतं.
येतो का असा?
इथं कधी
नेऊन सोडून देणार.
मारण्यासाठी नाही पकडला बा, वाचवण्यासाठी पकडला.
आमच्या इथं तीन चार निघलेत ना.
मारायचं असतं तर मगच नसतं मार.
साप कोणता असं येऊन डायरेक्ट चावत नाही आपल्याला.
तर आपल्याकडून चुकून का नाही होतच ना. आता समजा तिथं मी म- आज मी म्हणलं सकाळीच तिथला राडा काढते थोडासा लय लोखंड पडलं.
हा पण मारून काय होणार आहे मला सांगा, मारून काय होणार आहे?
कळून नाही ना येत, समजून नाही ना येत.
हा काय येते सुना.
ते काय उंदरं खातेत, म्हणजे
हा
हा
जे त्यांना जे भक्ष्य आहे ना त्याच्या हिशोबाने खातेत, उलट आपली अडचण कमी करतेत.
हा आपण ती करतेत पण ते आपण ती करतेत पण ते आपल्याला का ब्यावं वाटतं ना.
बरोबर, आता कसे बोलले दादा, तुम्ही उंदर होऊ देऊ नका, तुमच्याकडे साप येणार नाही.
ए खरंच हा उंदीर वगैरे खात असेल?
सात आठ वर्ष झालं.
लय दिवस असा बाहेर पडलेला.
हे बघा इथे होल करून घेतलेत सापाला ऑक्सिजन साठी, याच्यामध्ये पॅक करतोय. आज पिशवी नाहीये मित्रांनो, त्यामुळे बरणीने काम चालवतोय.
पिशवी
चला सपाटीला पॅक करू.
ए पुढे नको जाऊ,
हे त्याला नाही जायचं, त्याला इथेच थांबायचंय.
शेपूट टाका आतमध्ये. हा
अ, अ, नाही ताई,
बरणी पडू नये.
हा,
बस तर नाही पडायला.
नाही कुठे नाही जाणार.
डायरेक्ट प्रेशरने मुंडकं मारत मग.
कसं मोठं वर तो आहे का बघा त्याला.
नाही जाईल ते बरोबर. तो का तोंड काढलं त्याने.
तोंड बाहेर आलं हातापाशी बरं का तोंड.
हा.
डेंजर.
साप खरंच डेंजर आहे.
तुम्ही पण डेंजरचीच का?
हा.
डेंजर ती नाहीये, डेंजर काम करते ती.
डेंजर काम आहे.
अरे डेअरिंग असते बाबा,
सोपं नाही.
डेअरिंग डेअरिंग म्हणण्यापेक्षा तुम्हाला पकडायचं माहिती पाहिजे.
डेअरिंग असल्याशिवाय काम करतेत का? मनातली भीती मेली की काय नाही वाटत.
ते कसा पकडला मागून शेपट धरून असं टाकलं का?
हे नाही
मग बघायला पाहिजे होतं मागून.
तुम्हाला गेलंच नाही तुम्ही गेला.
<laughs> तुम्ही यायचं ना माझ्या मागे पळत पळत.
का माझ्या पायाहून गेला म्हणून मी म्हणलं मग
त्यांनी ते शेपूट धरलं आणि लाकडावर घेतलं
अरे
पायावर असा एवढा मोठा.
एवढा माझ्या पायाहून गेला होता.
कधी?
त्याला कातीने म्हणून त्याला जास्त स्पीड मी पळता येत नाही.
गेलता साडे अकरा वाजता असंच.
कातीन काढली ना त्याची स्पीडनी पळतं मग.
हा. पण मला कळलं नाही, मी काहीच नाही केलं, नुसतं पाय धरून अशी उभा होती.